महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी सतीश सदाशिव मखरे, श्रीगोंदा नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मी प्रभाग क्रमांक आठ म्हणून निवडणूक लढवित आहे. आदरणीय या राज्याचे माजी मंत्री बबनरावजी पाचपुते साहेब, त्याचबरोबर आदरणीय या तालुक्याचे युवा आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली या पॅनलमधून मी निवडणूक लढवित आहे. श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये काम करत असताना मी आज माझी ही चौथी टर्म आहे. मी दोन हजार नऊमध्ये मी स्वतः नगर नगरसेवक म्हणून या प्रभागातून निवडून आलो आणि दोन हजार चौदाला माझे मिसेस संगीता सतीश मखरे ह्या निवडून आल्या आणि त्याचबरोबर दोन हजार एकोणीसला सुद्धा माझ्याच मिसेस या ठिकाणी या प्रभागातून निवडून आलेल्या आहेत. मी सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य कुटुंबातील एक व्यक्ती असून मी तळागाळातील लोकांचं या ठिकाणी सर्वांचं काम केलेलं आहे. मी श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये काम करत असताना श-, श-, माझ्या वार्डाचाच नव्हे तर पूर्ण श्रीगोंदा शहराचा विकास करण्यासाठी मी अतोनात प्रयत्न केलेले आहेत. आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली या राज्यात भाजपची सत्ता आहे, केंद्रात सुद्धा भाजपची सत्ता आहे आणि या तालुक्याचे आमदार सुद्धा भाजपचेच आहेत. त्यामुळे श्रीगोंदा शहराला भरपूर निधी मिळणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवारांना या ठिकाणी विजय करण्याचं या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. आणि माझ्या वार्डामध्ये बरेचसे कामं झालेले आहेत आणि काही कामं राहिलेले आहेत, ते सुद्धा या पंचवार्षिकमध्ये मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्हाला सर्वच या ठिकाणी मतदार आम्हाला साथ देत आहेत. मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की मला प्रचंड बहुमताने विजयी करावं या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नगराध्यक्ष सुनीता संतोष खेतमाळीस या भाजपच्या चिन्हावर उभे आहेत. त्याचबरोबर माझ्याबरोबर कोमल विकास बोर्डे याही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून या आठ प्रभाग आठमध्ये उभे आहेत. त्यांना या ठिकाणी आपण मतदान करण्याचं आवाहन करत आहोत. धन्यवाद.